मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली पोलिसांनी छापा टाकून पकडला 74 लाखाचा ट्रकसह गुटखा आरोपी, त्याला तिनं जेरबंद केले. सांगली पोलिसांनी छापा टाकून पकडला 74 लाखांचा ट्रक, गुटखासह आरोपी त्याला तिनं जेरबंद केलंय. उमदी तालुका जत येथून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या अंकलगी ते उटगी रस्त्यावरती सायंकाळी 8 वाजता गुप्त माहितीदाराकडून वाहतूक करणारा ट्रक येणार असल्याची माहिती मिळताच सांगलीतील एलसीबीच्या पोलीस पथकाने छापा टाकून गुटखा व वाहतूक करणारा ट्रक पकडला. एकूण 74 लाखांचा गुटखा व ट्रक जप्त करून संशयित आरोपीला एलसीबी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर रात्री उमदी पोलीस ठाण्यामध्ये त्यांना दाखल केला. उमदी तालुका जत, जिल्हा सांगली परिसरातून गेल्या अनेक महिन्यापासून गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती होती. सांगलीतील एलसीबी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार एलसीबीच्या पोलीस पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी स्वतः याची माहिती मिळताच संध्याकाळी उमदी परिसरात दाखल होऊन सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकाने अंकलगी ते उटगी रस्त्यावरून पेट्रोलिंग करत असताना माल वाहतूक करणारा ट्रक क्रमांक 8588 हा भरधाव वेगाने निघून गेला. या वाहनाचा संशय आल्याने त्या मालवाहतूक ट्रकला थांबून चालकाचं नाव व गाव विचारले असता त्यानं पहिल्यांदा उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यानंतर त्याला पोलीस खात्याबाबत व ट्रकमध्ये गुप्त असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने या ट्रकमध्ये सुगंधी पान मसाला व गुटखा असल्याचं सांगून हा मुद्देमाल मॉन्टिक, राहणार हडपसर, जिल्हा पुणे याच्या सांगण्यावरून विजापूर इथं आणला असल्याचे कबुली दिली. सदरचा माल ट्रकमध्ये विमल पान मसाला असलेले पोती तयार करून त्यामध्ये पॅक करून टाकले होते. जप्त केलेला ट्रक उमदी पोलीस ठाण्यात लावला असून संशयित आरोपी रवी अर्जुन होळकर, राहणार कासरगुडी, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे याला ताब्यात घेतले. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, एलसीबीचे सागर लवटे, गरिबा बंडगन, प्रकाश पाटील, सुशांत चिल्ले, अप्पासाहेब फाळके, संतोष माने, घोडके, गुंडवाडे या पोलीस कर्मचाऱ्यांनी या कारवाईमध्ये भाग घेतला असून उमदी पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला आहे.